hukumachi rani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राणी आपल्या घरी सगळं आपल्या आवरावर करत असते. तितक्यातच आता तिच्या घरामध्ये चिकू आणि त्याचसोबत अजित देखील आलेले असतात. दोघंही जण जेव्हा येतात तेव्हा राणी चकित होते. राणी त्या दोघांनाही पाहते आणि विचारते की तुम्ही दोघंही जण इथे काय करताय? त्याच वेळेला आता राणीला ते म्हणतात की आम्हाला दोघांनाही तुझ्याशी थोडं बोलायचं होतं, म्हणूनच आम्ही आलो होतो. त्यावर आता ती त्यांना म्हणते, या ना, बसा ना, तुमच्यासाठी मस्त चहा बनवते. पण आता राणीला चिकू म्हणू लागते की नको, मला चहा वगैरे काहीच नको आहे, आम्हाला फक्त तुझ्याशी बोलायचं आहे. खरं तर ना आम्हाला तुझी माफी मागायची. तर आता राणी विचारते, कसली माफी? तर चिकू म्हणू लागते की आम्हाला कळलं आहे की तुझ्यावर चोरीचा आरोप लागला आहे, पण हे सगळं तू केलं नाही आहेस याच्यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. असं देखील चिकू आणि अजित दोघंही जण राणीला बोलू लागतात. तर राणी आता म्हणत असते की मी तरी काय करणार, कारण मलासुद्धा खूप जास्त कंटाळा आलेला आहे या सगळ्याचा, पण यातून काही ना काही मार्ग नक्कीच भेटेल, कारण तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती आहे की ते घड्याळ मी चोरी केलेलं नाही, असं देखील आता ती म्हणू लागते. त्याच वेळेला आता अजित देखील म्हणत असतो की खरं तर तू त्या दिवशी फिरायला आमच्यासोबत येणार नव्हतीस, पण आम्हीच तुला फोर्स केला म्हणून तू आमच्यासोबत फिरायला आलीस. खरं तर आमचंच खूप मोठी चूक झालेली आहे, असं देखील आता राणीला दोघंही जण म्हणू लागतात. त्यावर राणी त्या दोघांनाही समजवते आणि म्हणत असते की झाली चूक, पण ती तुमच्याकडून नाही तर माझ्याकडनं. आपण त्या दिवशी खूप एन्जॉय करत होतो, म्हणूनच मी त्यांना म्हटलं की तुमचं घड्याळ माझ्याकडे ठेवायला द्या, आणि त्यानंतर ते हरवलं. कुठे पडलं काय पडलं खरंच माहीत नाही, पण ते हरवलं. जर ते माझ्याकडे असलं असतं तर मी कशाला ठेवलं असतं, मी देऊनच टाकलं असतं ना. तर आता अजित आणि चिकू म्हणत असतात की हो राणीताई, आमचा तुझ्यावर विश्वास आहे की तू असं काहीच करणार नाही, पण सगळ्यांनीच बघ ना तुझ्यावर अविश्वास दाखवलाय, खूप काही तुला सगळीजणं बोलतायत, आम्हाला तेच नाही आवडते. त्यावर आता बुवासुद्धा जागेवर उठून त्या दोघांनाही म्हणतात, झालं तर पोरांनो, तुमचा विश्वास आहे ना तुमच्या राणीवर, मग जिंकलो. कारण सगळीच जणं राणीवर अविश्वास दाखवतात, मग राणी अजूनच डगमगते. पण तुमच्यासारख्या लोकांनी जर राणीवर विश्वास दाखवला ना तर राणीला आता एकदम हायसं तरी वाटतंय, तिला थोडं तरी बळ येतं की या सगळ्यातून बाहेर पडायचं. तर आता चिकूसुद्धा राणीला म्हणत असते की राणी, तुला कसलीही मदत लागली ना तर मला सांग, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी, असं देखील राणीला ते म्हणू लागतात. त्यावर राणी म्हणत असते की नाही, तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काही व्यवस्थित करते, घड्याळाचा शोधसुद्धा मी लवकरात लवकर घेते. चिकूला आता राणी म्हणत असते की तुम्ही थांबा ना, काहीतरी खाऊन जा, मी चायसुद्धा ठेवते तुम्हाला. परंतु राणीला आता चिकू सांगू लागते की नको, परत जर घरी कळलं ना की आम्ही इथे आलो आहोत पण पुन्हा वाद होतील, त्यापेक्षा आम्ही लवकरच जातो. फक्त तुझी समजूत घालण्यासाठी, तुला सॉरी बोलण्यासाठी आम्ही आलो होतो. जे काही त्या दिवशी झालं ते सगळं आमच्यामुळे झालं, पण बिचारी तुझ्यावर चुकीचे आरोप लागलेत, चोरी केलेल्याचे, हे आम्हाला पटलं नाही आहे, त्यामुळेच आम्ही तुला भेटायला आलो होतो. चल.
आम्ही आता तुझ्या भेटून झालेलंच आहे, आम्ही आता निघतो, पण तू काळजी घे, तुला काही लागलं तर नक्कीच आम्हाला सांग, असं देखील चिकू आता राणीला म्हणू लागते. त्यावर राणीलासुद्धा खूप छान वाटतं की कोणीतरी येऊन आपल्याला इतकं सावरतंय, आपली इतकी बाजू घेतंय, त्यामुळे राणीसुद्धा खूपच भरून पावलेली असते. राणी आता म्हणत असते की चालेल, तुम्ही तर आता काही घेतच नाही आहात, तर आता मी तरी काय बोलणार. चिकू आणि त्याचसोबत अजित दोघंही जण जातात. तर राणी आता आपल्या आबांचा निरोप घेऊन तीसुद्धा तिकडनं जायला निघते. तर इकडे उर्मिला अंघोळ करून नुकतीच बाहेर आलेली असते. ती विक्रांतला टेन्शनमध्ये बघते. विक्रांतला टेन्शनमध्ये बघितल्यावर आता उर्मिला तिला विचारते की काय झालं आहे. त्यावर आता विक्रांत सांगू लागतो की काय सांगणार, एवढं सगळं झालं तरीसुद्धा आपल्या मनासारखं अजून झालेलं नाही आहे. उर्मिला म्हणत असते की अजून काय व्हायचं आहे मला सांग. आता त्या राणीला आपण चांगलंच अडकवलं आहे, मग अजून काय करायचं आहे. परंतु आता इकडे विक्रांत जो असतो तो म्हणत असतो की आपलं मेन टार्गेट राणी नसून आपलं टार्गेट आहे इंद्रा. आपल्याला त्या इंद्राला मोडून काढायचं आहे आणि इंद्राची जी काही जागा आहे ना ती काही झालं तरी मला मिळवायची आहे, असं देखील विक्रांत जो आहे तो म्हणू लागतो. उर्मिला विक्रांतला म्हणत असते की तू काळजी करू नकोस, लवकरच तू ऑफिसचा MDसुद्धा बनशील आणि तू लवकरच या सगळ्याची स्वप्न बघतच राहा, ती पूर्ण होणारच आहेत, असं देखील उर्मिला बोलत असते. तर विक्रांतला ती विचारते की बोल ना, तुझ्यासाठी अजून मी काय करू, तुझ्यासाठी मी काहीसुद्धा करायला तयार आहे. त्यावर उर्मिलाला विक्रांत म्हणत असतो की काही झालं तरी तो घड्याळाचा जो काही आरोप आहे तो तसाच ठेवायचा, अजून त्याच्यामध्ये काही खतपाणी घालता येतं का बघायचं, कारण घड्याळाचा मॅटर जर वाढला तरच त्याच्यामध्ये आपला फायदा होऊ शकतो, असं देखील विक्रांत आता उर्मिलाला सांगू लागतो. त्यावर उर्मिला विक्रांतला म्हणत असते की तू काळजीच करू नको, मी आहे ना, मी तुझ्यासाठी काहीसुद्धा करू शकते आणि म्हणूनच मी त्या घड्याळाचं आता किती मोठं वाढवून वाढवून काय करते ते बघतच राहतो, असं देखील उर्मिला विक्रांतला सांगू लागते. तर आता आपली राणी जी आहे ती आता बँकेमध्ये भेटण्यासाठी मॅनेजरला आलेली असते आणि त्याच वेळेला ते ऑलरेडी फोनवर बोलत असतात आणि त्यांच्या वडिलांच्या औषधाबद्दल ते बोलत असतात. तेवढ्यातच राणी तिथे येऊन पोहोचलेली असते. राणी आता त्यांना रिक्वेस्ट करत म्हणत असते की तुम्हाला तर माहिती आहे बुवा किती सज्जन आहेत, बुवा असं काही करणं शक्यच नाही, पण बुवांकडे असलेले पैसेसुद्धा काढून घेतलेले आहेत, बुवांची यामध्ये खरंच काही चूक नाही आहे, पण आता एवढं सगळं करणं आम्हाला शक्य नाही आहे, कारण इतकी मोठी रक्कम एकत्र देणं आता तरी माझ्याच्याने होणार नाही आहे. तर मी तुमच्याशी हेच बोलायला आलेली आहे की प्लीज तुम्ही मला थोडी मुदत द्याल का, किंवा मी तुम्हाला ते पैसे थोडे थोडे का होईना हप्त्याने दिले तर चालतील का. परंतु त्यावर ते मॅनेजर नकार देत असतात. तर आता त्यांना राणी व्यवस्थित समजावून सांगत असते आणि म्हणत असते की तुम्हाला कशी तुमच्या वडिलांची काळजी आहे, औषधं नाही दिली तर तुम्हाला किती काळजी वाटत होती, म्हणून तुम्ही त्या मेडिकलवाल्याला आता कसे ओरडत होतात, म्हणजे तुम्हाला तुमच्या वडिलांची काळजी आहे बरोबर ना. तसंच मलासुद्धा माझ्या वडिलांची काळजी आहे, त्यांना खूप जास्त टेन्शन आलेलं आहे झालेल्या प्रकारामुळे, म्हणूनच मी तुम्हाला रिक्वेस्ट करून सांगते की प्लीज काही करा पण हप्ते चालू झाले तर बरं होईल.
त्यावर आता ते राणीला म्हणू लागतात की ठीक आहे, मी हे सगळं करायला तयार आहे, पण त्यासाठी तुला काहीतरी वस्तू आमच्याकडे ठेवावी लागेल, जेणेकरून आम्ही तुझ्यावर कसा म्हणून भरोसा ठेवायचा. त्यावर आता तिने जे काही दागिने आणलेले असतात ते दागिने त्यांना दाखवू लागते आणि म्हणत असते की तोपर्यंत तुम्ही सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून हे दागिने ठेवा आणि जेव्हा मी तुम्हाला पूर्ण पैसे देईन ना तेव्हा तुम्ही मला हे दागिने परत करा, असं देखील ती म्हणू लागते. त्यावर ते मॅनेजर म्हणतात की ठीक आहे, तुला प्रति महिना 8,000 रुपये असा हप्ता असेल आणि 10 तारखेला दर महिन्याला तुला पैसे जमा करावे लागतील. त्यावर ती हो होकार देते आणि तिकडनं जायला निघते. आता ती कंपनीत आलेली असते आणि त्याचसोबत गोट्याशी सुद्धा बोलत असते. गोट्याला ती म्हणत असते की चल मी येते जाऊन मंदिरामध्ये. गोट्या म्हणत असतो का, काय झालं आहे आज? तर गोट्याला ती सांगत असते अरे विसरलास का, संकष्टी आहे, नैवेद्य दाखवायचा आहे ना मला. आणि असं बोलून ती आता देवळात गेलेली असते, गणपती बाप्पाच्या पाया पडते आणि गणपती बाप्पाला ती आता म्हणत असते की हे देवा, माझ्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे, कसं तरी एका संकटावर तर आता उपाय काढलेला आहे, पण पुढेसुद्धा खूप मोठं संकट आहे, त्यातून मी उपाय कसा काढू, असं देखील आता ती म्हणत असते. त्याच वेळेला आता तूच माझ्या पाठीशी उभा राहा आणि या सगळ्यातून मला सोडव, असं देखील ती आता म्हणत असते. आणि नैवेद्य ठेवत असतानाच तेवढ्यातच समोर आता येऊन ती कमलाक्का उभी राहते आणि कमलाक्काने आता त्या राणीचा हात धरलेला असतो. कमलाक्का राणीवर खूप जास्त आरोप करू लागते. त्यावर राणी म्हणत असते की कमलाक्का तुम्ही हे काय करताय? परंतु राणीचं कमलाक्का बिलकुलही ऐकून घेत नाही. कमलाक्का राणीला म्हणत असते की मला माहिती आहे तू मंदिरात का म्हणून आली होतीस. कमलाक्काला आपली बाजू पटवून देण्याचा प्रयत्न राणी करत असते. राणी म्हणत असते की आज संकष्टी आहे म्हणूनच मी देवळात आले होते आणि मी देवाला शिरा ठेवत होते आणि तेवढ्यातच तुम्ही आलात, पण हे तुम्ही चुकीचं वागताय, मी देवळात पाया पडत होते. परंतु आता कमलाक्का गजभाऊ तिथे येतात आणि राणीवर चोरीचे आरोप पुन्हा एकदा करू लागतात आणि म्हणू लागतात की आम्हाला माहिती आहे तू इथे का आली होतीस, नक्कीच मंदिरात सुद्धा चोरी करायची आहे तुला, म्हणूनच तू चोरी करण्यासाठी आली होतीस. त्याच वेळेला तू आजूबाजूला सुद्धा पाहत होतीस की कोणी तुला बघतंय का आणि मग तुला चोरी करता येईल ना, या सगळ्या विचाराने तू इथे आली होतीस, असं देखील कमलाक्का आता बोलू लागते. कमलाक्काचं हे बोलणं ऐकून आता जागेवरच खूप जास्त रडू आता राणीला आलेलं असतं. राणी म्हणत असते की तुम्ही सगळं चुकीचा अर्थ काढताय, माझ्यावर जे काही आरोप झालेले आहेत ते अजूनही सिद्ध व्हायचे आहेत, त्याआधीच तुम्ही मला हे सगळं काही काय बोलताय, तुम्ही मला बघितलंय का चोरी करताना, प्लीज मला नावं ठेवू नका, असं देखील राणी रडून रडून कमलाक्का गजाभाऊला सांगत असते. पण तिचं आता कोणी देखील ऐकून घ्यायला तयार नसतं. तिच्यावर भलते सलते आरोप सगळेजण करू लागतात. बिचारी रडत आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असते, मात्र कमलाक्का तिच्यावर खूप जास्त घाणेरडे आरोप करत असते आणि म्हणत असते की तू आम्हाला उगाच काही बाई सांगायचा प्रयत्न करू नकोस, तू तर सगळ्यात मोठी चोर आहेस, आधी साहेबांचं घड्याळ चोरलंस आणि आता तू मंदिरामध्ये नक्कीच दानपेटीतले पैसे चोरायला आली होतीस, चल आताच्या आता इकडनं निघून जा, असं बोलून कमलाक्का आता तिचा हात धरते आणि तिला त्या मंदिराच्या बाहेरसुद्धा खेचून काढते. ज्या वेळेला तिला आता मंदिराच्या बाहेर काढलं जातं त्यावेळेला आता तिच्या हातात जो काही प्रसाद असतो तो सुद्धा खाली पडतो. त्याच वेळेला आता तिची नजर वर जाते. वर पाहते तर काय, तिथे आता वरतून इंद्रा बघत असतो आणि इंद्रा हे सगळं काही शांततेत बघत असतो. खरं तर त्याला या सगळ्याची कल्पना असते, तरीसुद्धा तो हे सगळं काही बघत असताना त्याचं लक्ष राणीकडे असतं. बिचारी राणी सगळं काही सहन करत असते. कमलाक्का म्हणत असते की तुझी काहीच गरज नाही या देवळात यायची, तू आत्ताच्या आता इकडनं चालती हो. आणि असं बोलून ती आता तिला जायला सांगत असते. तर बिचारी राणी खाली पडलेला प्रसाद सगळा काही उचलते आणि तो डब्यात भरत असते. तेवढ्यातच तिथे आता गोट्यासुद्धा आलेला असतो आणि गोट्या राणीला या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी मदत करत असतो. त्याच वेळेला कमलाक्का खूप काही बोलून तिला आता अजूनच मनातून एकदम खचून टाकून देते, कारण त्यांना माहिती असतं की हिला मनातून जास्त करून उतरवायला हवं. तेवढ्यात तिथे सर येतात आणि ते सगळ्यांनाच ओरडतात आणि ते खरं तर राणीच्या बाजूने उभे राहिलेले असतात. खरं तर त्यांना आता इंद्रानेच पाठवलेलं असतं. कमलाक्का म्हणत असते की बघा ना, ही चोरी करते आणि वर एवढं सगळं ड्रामा करून इथे बसलेली आहे आणि तरीसुद्धा हिला आता ह्या देवळात जायचं आहे. तर ते सर जे आहेत ते मात्र गजाभाऊ आणि त्याचसोबत कमलाक्काला ओरडू लागतात आणि हा घड्याळ चोरीचा जो काही मॅटर आहे तो आपल्या कंपनीच्या बाहेरचा आहे, मग तुम्ही हे कंपनीत घेऊन का सगळे प्रॉब्लेम क्रिएट करताय? आणि तुम्हाला तर माहिती आहे की सरांना या सगळे काही झालेलं चालत नाही, कामामध्ये हयगय झालेली चालत नाही आणि तुम्ही काय करताय गजाभाऊ, तुम्ही तर युनियनचे लीडर आहात आणि हे सगळं काही काय करत बसलेलं आहात? त्यावर गजाभाऊ म्हणतात काही नाही, इथे खूप जास्त गोंधळ झाला होता ना म्हणूनच मी आलो होतो. गजाभाऊ आता स्वतःची कातडी वाचवायचा प्रयत्न करत असतो, परंतु आता कमलाक्का ही खूप जास्त रागाने राणीकडे पाहत असते, कारण तिला राणीचा खूप जास्त राग येत असतो, कारण राणीमुळे आता सरांचा ओरडा त्यांना मिळालेला असतो. परंतु आता जेव्हा सर त्यांना तिकडनं जायला सांगतात तेव्हा दोघंही जण म्हणजेच गजाभाऊ आणि त्याचसोबत कमलाक्का दोघंही जण तिच्या कानात बडबडतात आणि रागाने तिकडनं निघून जातात. तर राणी मात्र विचार करत असते. त्यानंतर आता ते सर देखील राणीला सुद्धा तिकडनं जायला सांगतात. राणी आता गोट्यासोबत जायला निघते, तर सरांचं लक्ष वरती इंद्रा सरांवर जातं. तर इंद्रा आता त्या सरांकडे बघत असतो. तर त्यानंतर आतमध्ये गेल्यावर राणी हा आता प्रत्येक गोष्टीचा विचार करत असते. राणी म्हणत असते की सगळेजण माझ्यावर असा आरोप करतात तो सुद्धा खूप जास्त चुकीचा. गोट्यासुद्धा आता राणीला म्हणत असतो की तू सगळ्यांचं का बरं ऐकून घेतेस, तू त्यावर का नाही ॲक्शन घेत, तू सगळ्यांचं ऐकून घेतेस ना म्हणूनच तुला आज तुझ्यावर ही वेळ आलेली आहे, खूप जास्त चुकलेला आहे, तू ह्याच्यावर आवाज उठवायला हवा असं देखील तिला सांगितलं जातं. पण आता राणी म्हणत असते की मी काय बोलू, सगळ्यांना काही सांगून उपयोग आहे का, कोणीही काहीसुद्धा माझं ऐकत नाही, प्रत्येकजण येतं ते तसंच बोलतं, पण मी माझ्यावरचे आरोप कसे पुसून टाकू. त्यावर आता गोट्या तिला म्हणत असतो की तुला मी सांगतोय जिथे ते घड्याळ हरवलं होतं तिथे आपण जाऊया, पण तू माझं ऐकतच नाहीये, तुझं काय चाललंय. त्यावर आता इथे मात्र जी राणी असते ती म्हणत असते की आपण जर तिथे गेलो तर अख्खा दिवस आपला जाईल, कामाचं काय, कामाचा सुद्धा विचार करतोयस का. तर आता जो गोट्या असतो तो म्हणत असतो की अगं तसं नाही गं, आपण ना काहीतरी कारण सांगून जाऊया. पण ही गोष्ट आता राणीला पटत नसते. राणी म्हणत असते की नाही, काहीतरी वेगळा मार्ग काढायला हवा. त्यापेक्षा मी एक काम करू का, मालती मॅडमकडे जाऊ का आणि त्यांच्याकडनं अजून थोडी मुदत वाढवून घेऊ का? असंच काहीसं मला आता करावं लागेल, तेव्हाच तर मला या सगळ्यातून बाहेर पडता येईल, असं देखील आता ती म्हणू लागते. त्याच वेळेला आता ती म्हणत असते की जर काहीच मार्ग नाही निघाला तर 1.5 लाख रुपयांची सोय कुठून तरी करावी लागेल आणि ते घड्याळ नवीन घ्यावं लागेल, असाच तिच्या डोक्यामध्ये आता विचार येत असतो. कारण प्रत्येक क्षणाक्षणाला तिला ते सगळे शब्द चोर म्हटलेलं हे बोलल्यानंतर जिला खूप जास्त त्रास होत असतो, तरीसुद्धा बिचारी या सगळ्या त्रासातून बाहेर यायचा प्रयत्न करत असते. पण ऐन वेळेला कोणी ना कोणी तिला या सगळ्यात मुद्दाम ओढायचा प्रयत्न करत असतं. त्यामुळे बिचारी आता खूप जास्त खचून गेलेली असते आणि त्यामुळेच आता ते घड्याळ कशा पद्धतीने परत रिटर्न करायचं याचा जास्त विचार ती आता करू लागते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, विक्रांत आता गजाभाऊला भेटायला आलेला असतो आणि म्हणत असतो की आता काही झालं तरी हे प्रकरण इतकं चिघळायला हवं ना, तिच्यावर इतके घाव घाला ना की ती मनातून पूर्णपणे खचली पाहिजे, तिला मानसिक त्रास द्या, असं देखील गजाभाऊला आता सांगण्यात येतं. गजाभाऊ पुन्हा एकदा सगळ्यांना जमा करून मात्र राणीला खूप जास्त टॉर्चर करू लागतात. राणी बिचारी सगळं काही सहन करत असते. राणीला पुन्हा एकदा सगळ्यांच्या समोर चोर म्हणून हिणावलं जातं. सगळीकडे चोर म्हणून राणीला नाव ठेवलं जातं. चोरांच्या राणीचा रथ या सायकलवर सुद्धा तिचं नाव ठेवले जातं. त्यामुळे आता राणी जी आहे ती खूप टेन्शनमध्ये येते. पण आता राणीला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी इंद्रा तिथे तिच्या मदतीला आलेला असतो. त्यामुळे आता राणीला थोडा का होईना धीर मिळतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटलाय हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.